उद्या यवतमाळ येथे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या प्रचंड जाहीर सभेला हजारोच्या संख्येने उपस्थित रहा. 79 दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक नाजुकराव धांदे यांचे आवाहन. दिग्रस दारव्हा नेरसह यवतमाळ जिल्ह्यातील तमाम जनतेने हजारोच्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य करण्याचे केले आवाहन. उद्या सोमवार दिनांक 11 नोव्हेंबर 2024 रोजी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा तथा राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांसाठी प्रचाराचा झंझावात दौरा. सिंदखेड राजा सकाळी 10 वाजता, बुलढाणा सकाळी 11 वाजता, मेहकर दुपारी 12 वाजता, वाशिम दुपारी 1 वाजता, कारंजा दुपारी 2 वाजता, तिवसा दुपारी 3 वाजता. यानंतर यवतमाळ येथे समता मैदानावर होणार जंगी सभेला ते संबोधित करणार. सभेपूर्वी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक तथा TV star आनंद शिंदे यांच्या बहारदार गीत गायनाचा भव्य कार्यक्रमाचे करण्यात आले आहे आयोजन. यवतमाळ 79 मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर धीरज वाघमारे यांच्या निवडणूक प्रचारासह प्रचारार्थ सभेसह वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवारासाठी ते उद्या समता मैदानावर संबोधित करणार आहेत. चलो यवतमाळ, चलो यवतमाळ, चलो यवतमाळ, चलो समता मैदान, चलो समता मैदान, चलो समता मैदान, चलो यवतमाळ. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची प्रचंड जाहीर सभा सोमवार दिनांक 11 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता, स्थळ समता मैदान, यवतमाळ. येत्या 20 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागेसाठी एकाच टप्प्यामध्ये निवडणुका घेण्यात येत असून या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार रिंगणात उभे असून यवतमाळ विधानसभेसाठी डॉक्टर नीरज वाघमारे, दिग्रससाठी प्राध्यापक नाजुकराव धांदे, पुसदसाठी माधवराव वैद्य, उमरखेडसाठी तातेराव हनवते, तसेच इतरही मतदारसंघामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील विधानसभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडणूक रिंगणात उभे आहेत. या निवडणुकीत प्रतिस्पर्धी व दिग्गज लढत होत असून बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या प्रचारार्थ राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची उद्या सोमवार दिनांक 11 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता यवतमाळ येथील समता मैदानावर प्रचंड जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून या सभेमध्ये ते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन करणार असून या सभेला हजारोच्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य करण्याचे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे 79 दिग्रस मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक नाजुकराव धांदे यांनी केले आहे.